नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती स्थिर, व्यावसायिक गॅस स्वस्त, महाराष्ट्रातील प्रमुख शहरांचे दर जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या माहितीनुसार घरगुती वापरासाठीच्या चौदा पॉईंट दोन किलो गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही मोठा बदल झालेला नाही, त्या स्थिर आहेत. मात्र व्यावसायिक वापरासाठीच्या गॅस सिलेंडरचे दर कमी झाल्याचे व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. गॅसच्या किमतीतील हा फरक लक्षात घेता तुमच्या शहरात गॅसचा नेमका दर काय आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. बघा तर मंडळी, उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना सबसिडीचा फायदा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत नोंदणीकृत असलेल्या लाभार्थ्यांना सरकारकडून अजूनही प्रत्येक सिलेंडरवर तीनशे रुपयाची सबसिडी मिळत आहे. त्यामुळे त्यांना गॅस सिलेंडरची कमी किमतीत उपलब्धता होत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने एल पी जी सबसिडीसाठी अकरा हजार शंभर कोटी रुपयांची तरतूद केली आहे, ज्यामुळे ही योजना पुढेही सुरू राहणार आहे. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमधील गॅस सिलेंडरचे आजचे दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमधील चौदा पॉईंट दोन किलो घरगुती गॅस सिलेंडरचे दर खालीलप्रमाणे आहेत. कृपया लक्षात घ्या, हे दर तेल कंपन्यांनी एक सप्टेंबर रोजी जाहीर केलेल्या दरावर आधारित आहेत. बघा तर मंडळी, किमतीमधील बदलाचे नियम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पेट्रोलियम कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला आंतरराष्ट्रीय बाजारातील कच्च्या तेलाच्या किमतीनुसार गॅसचे दर बदलतात. यामुळे प्रत्येक शहरात वाहतुकीचा खर्च आणि स्थानिक करामुळे किमतीत थोडा फरक असू शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.